राजीनामा हा कोणाकडेही द्यायचा नसतो. राजीनामा हा जाऊन राज्यपालांच्या हातात द्यायचा असतो. बाहेर येऊन पत्रकार परिषद द्यायची असती की ह्या या कारणासाठी मी राजीनामा दिला. ते आम्ही जसं म्हणतो ना राजीनामा दिला आणि जाऊन पवारसाहेबांकडे राजीनामा देतो, त्याला काही अर्थ नसतो. हेच माझं म्हणणं आहे की असे फसवा फसवीचे उद्योग करू नका. त्याच्यामध्ये राजकीय लोकांची क्रेडिबिलिटी कमी होत चालली आहे. कोण विश्वास ठेवणार आहे आपल्यावर? कालच आपल्या पाठीशी आम्ही उभे राहिलो जेव्हा आपल्यावरती अतिशय घृणास्पद शब्दात आक्रमण करण्यात आलं, तेव्हा आम्ही तुमची बाजू घेतली. पण आता तुम्ही हे कशाला खोटं बोलताय की मी सोळा तारखेलाच राजीनामा दिला, त्याच्यानंतर तुम्ही कॅबिनेट मिटिंगला गेला नाहीत, त्याच्यानंतर तुम्ही सरकारी बंगला सोडला नाहीत, असं काही झालं का? या उगाच लोकांना फसवता कशासाठी? लोकांना सगळं समजतं. हे बघा, माझा भुजबळ कोणी कोणी कोणासाठी लढत असेल त्याचा प्रामाणिक प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. आज भुजबळांनी जे सांगितलं ते प्रामाणिक नाही आहेत. भुजबळांनी राजीनामा दिला असेल तरी तो कोणाला दिला आहे मला माहीत नाही. त्यांना राजीनामाच द्यायचा असता, त्यांनी राज्यपालांकडे राजीनामा द्यायला दिला असता आणि बाहेरून प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगून टाकलं असतं की मी आत्ता राज्यपालांकडे जाऊन राजीनामा देऊन आलोय आणि माझी ही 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 भूमिका आहे. सोळा नोव्हेंबर, सोळा जानेवारी, सोळा फेब्रुवारी येईल आता. आता सगळीकडे बोंबाबोंब झाल्यावर तुम्ही सांगताय की मी राजीनामा दिलाय. हे लोकांना जरी खरं वाटत असेल तर मी आम्हाला माहिती आहे ना, आम्ही पण मंत्री राहिलो. मंत्री राहण्यापेक्षा आम्हाला पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास आहे, सिविक्सचा अभ्यास आहे. सिविक्स जे दहावीत शिकवलं जातं ना, सिविक्स समाजशास्त्र म्हणून एक विषय असतो ना दहावीला शंभर मार्काचा, त्याच्यात लिहिलेलं आहे की कुठल्याही कॅबिनेट मिनिस्टरला राजीनामा द्यायचा असेल तर तो त्यांनी राज्यपालांकडे जाऊन देऊ शकतात, मुख्यमंत्र्याकडे देण्याची गरज नाही. मुख्यमंत्री नाकारू शकतो, राज्यपाल नाकारू शकत नाही. आणि मुख्य राजीनामा तो राजीनामा दिल्यानंतर पत्रकार परिषद घ्यायची, सगळंच संपलं. म्हणजे तुमच्यातला प्रामाणिकपणा दिसतो, तुम्ही सत्यासाठी लढतात आणि जिगरीने लढतात ते दिसतं. आज तुमचा खोटेपणा उघड झाला, तुमच्या तोंडानेच तुम्ही केला. हे सांगितलं नसतं बरं झालं असतं मी राजीनामा दिलाय म्हणून. महाराष्ट्रामध्ये एक राजकीय संस्कार होते, द्वेष होता, सूड होतं, पण इतक्या टोकाचा म्हणजे वैमनस्य, टोकाचा द्वेष हा महाराष्ट्राने कधीही पाहिलेला नाही.
म्हणजे आम्ही तर, मी जेव्हा डिबेट करायचो दोन हजार दोन ते दोन हजार चौदापर्यंत तेरापर्यंत मी जायचो, देवेंद्र भाऊ म्हणजे देवेंद्रजींशी माझं वाद झाला आहे, मुंडे साहेबांशी माझे वाद झालेत, माझे खडसे साहेबांशी वाद झालेत, असा एकही प्रवक्ता नाही ज्याशी माझा वाद नाही. पण बाहेर आल्यावर दोघं एकमेकांना हात मिळवायचो, चहा प्यायचो, टिंगल मस्करी करायचो. तुम्ही माणसाला इतकं चेपता इतकं चेपता की तो हतबल होतो, हतबल. आणि मग त्या फ्रस्ट्रेशनमधनं त्याच्या हातनं जे घडतं, खरं तर गणपतचं हे वागणं चुकीचं आहे, म्हणजे कोणीही त्याचं समर्थन करणार नाही. हे तर वाक्य अगदीच घाण आहे की मला पश्चाताप पण होत नाही. केलेल्या गुन्ह्याचा पश्चाताप होतो, माणुसकी असेल तर, मानवता असेल तर. पण म्हणजे तुम्ही विचार करा की माणसाला ते वैफल्यग्रस्त करतात पोलीस, ते कितपर्यंत जाऊन करतात. आणि मी अजून सांगतो, हे पण मोठ्या मनाने मी सांगतो की एकनाथ शिंदे हे अतिशय मनाने अतिशय चांगला माणूस आहे. मी त्यांच्याबरोबर आज जवळजवळ पंचवीस वर्ष आहे, पंचवीस नाही जास्तच, पण त्यांच्या आजूबाजूचे जे काही गोतावळा आहे ना ते खतरनाक आहे. हा माणूस कोणाचंच वाईट करेल असं मला कधीही वाटत नाही, पण घेरलेच इतक्या लोकांनी आहेत की ते लोक वाटोळ करणार आहेत. माझं तुमचं पटत नाही, पण ठीक आहे ना, तुमचं मला तुमचे विचार खोडून काढावे लागतील मला. गोळी हे उत्तर नाही, छळवणूक हे उत्तर नाही, पोलिसांचा वापर करणं उत्तर नाही. ठाण्यामध्ये निव्वळ पोलिसांचा वापर केला जातो, वापर.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.